नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम उपासक मंडळी, आज आपण वर्षावासाबद्दल माहिती घेणार आहोत. वर्षावास म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा दुसरा अर्थ एकंदरीत संपूर्ण अविद्येचा व तृष्णेचा समूळ नाश करण्यासाठी, विद्या संपादन करण्यासाठी पावसाळ्यातील ठरलेल्या प्रशिक्षणाचा काळ म्हणजे वर्षावास. तर बौद्ध धर्मामध्ये या वर्षावासाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वर्षावासासंबंधी बौद्ध भिक्षू आणि श्रमणेर भिक्षू आणि उपासक उपासिका यांच्याकरिता काही नियम आहेत. तर सर्वप्रथम आपण वर्षावास हा नेमका काय आहे ते जाणून घेऊया. वर्षावासाच्या काळात म्हणजेच आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या काळात भिक्षूंनी इतरत्र भिक्षेसाठी फिरू नये. एका ठिकाणी म्हणजेच विहारात राहून बौद्ध धर्माचा प्रचार करा करावा व उपदेश करावा. यामागचे कारण असे की पावसाळ्यात बौद्ध भिक्षूंना भिक्षा मागण्यासाठी बाहेर जावे लागत असे व या नैसर्गिक ऋतूमध्ये त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असे. जसे की नदीचा आलेला पूर, पावसाळ्यात भिजून ज्यामुळे आजार ओढवत असे, भिक्षूकडे कपडे नसायचे म्हणजे त्यांचे चिवर नसायचे. अशा प्रकारच्या अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागत असे. आपल्याला विनय पिटक आणि त्रिपिटक या ग्रंथात याबद्दलची माहिती मिळते. या समस्या भगवंतांच्या लक्षात आल्यावर त्यांनी भिक्षूंना अनुमती दिली की वर्षावासाच्या काळात म्हणजे आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा एका ठिकाणी वास करावा. आषाढी पौर्णिमेला भगवंतांनी पंचवर्गीय भिक्षूसह ऋषीपतन हरणाच्या बागेत पहिला वर्षावास केला व यालाच पहिले धम्मचक्र प्रवर्तन असेही म्हटले जाते. ही पौर्णिमा सर्वत्र वंदनीय आहे. स्वतः भगवंतांनी पंचेचाळीस वर्ष वर्षावासाचे पालन केले आहे. वर्षावासाच्या काळात बौद्ध विहारात जाऊन किंवा बौद्ध भिक्षूंना आपल्या घरी पाचारण करून त्यांच्या हस्ते बौद्ध पूजा, परित्राण सुत्त पाठ करून घेणे. या काळात ग्रंथवाचन, धम्मप्रचार, धम्मदेसना अशा प्रकारचे अनेक उपदेश उपासक उपासिका यांना देण्यात येतात, जे त्यांच्यासाठी कल्याणकारी असतात. आणि उपासक उपासिका जे काही भोजनदान, चिवरदान, भिक्षूंना लागणारे दैनंदिन वापरातील वस्तू दान देतात ते उपासक उपासिकांसाठी पुण्यकर्म मानले जाते. त्यांचा पुढील आयुष्यात कल्याणकारी मार्गाने व्यतीत होण्यासाठी शीलमार्गाचं पालन करणे, पंचशील, अष्टशीलाचे पालन करण्याचा उपदेश दिला जातो. घरी ग्रंथवाचन केले जाते.
भगवंतांनी सांगितलेल्या उपदेशाचे पालन करावे. या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल ही आशा करते आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आमचं क्रिएटिव्ह फॅमिली चॅनलला लाईक, शेअर, subscribe करा आणि आषाढी पौर्णिमा तसेच गुरुपौर्णिमा व वर्षावास प्रारंभाच्या तुम्हा सगळ्यांना व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा.